कोयना वसाहतमध्ये भाजपाचे उमेदवार अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला उदंड प्रतिसाद. अतुल भोसले यांनाच आमदार करण्याचा कोयना वसाहत नागरिकांचा निर्धार. भारतीय जनता पार्टीचे कराड दक्षिणमधील अधिकृत उमेदवार अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ कोयना वसाहत व परिसरातील नागरिक तसेच मतदार यांच्या वतीने महारॅली काढण्यात आली. ही रॅली घोषणा देत संपूर्ण कोयना वसाहतमधून काढण्यात आली होती. यावेळी कोयना वसाहतमध्ये घरोघरी जाऊन मतदारांना कमळ चिन्हाचे बटन दाबून भाजपाला विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या रॅलीत कोयना वसाहत ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, मतदार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीत महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
सगळ्यांना सांगा.
अतुल बाबांना मत म्हणजे कराड दक्षिणच्या सर्वांगीण विकासाला मत. कराड दक्षिणात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ आणि सर्वांना सांगा, फक्त कमळ. एका मतान म्हणतात सर्व, आता तुझं पर्व. एका मतान म्हणतात सर्व.